नमस्कार, मी Dr. Rahul Bharad. आपल्या सर्वांना माहीत आहे, 17 जून 2024 रोजी एक खूप मोठा ट्रेन अपघात झाला होता भारतामध्ये. कांचन जंगा एक्स्प्रेसला मागून एका मालगाडीने धडक दिली होती आणि जवळपास 10 लोक त्यामध्ये मृत्युमुखी पडले होते आणि जवळपास 43 लोक जखमी झाले होते. जेव्हा हा अपघात झाला तेव्हा हा कोणता ह्युमन एरर होता का, म्हणजे त्या लोको पायलटची काही चूक होती का या अपघातामध्ये, की सिग्नलचा काही डिफेक्ट होता, असे बरेचसे प्रश्न निर्माण झाले होते. आता जवळपास एक महिन्यानंतर म्हणजे 16 जुलै रोजी त्याचा CCRS report, म्हणजे त्यांची जी एन्क्वायरी कमिटी असते रेल्वेची, त्यांचा एक रिपोर्ट आलाय. त्यामुळे खूप मोठा आधार त्या मालगाडीच्या लोको पायलट ज्यांचं नाव अनिल कुमार होतं, ज्यांचा यामध्ये मृत्यू झाला होता, यांच्या कुटुंबाला खूप मोठा आधार मिळाला आहे. तो आधार असा की जे लोक म्हणत होते की अनिल कुमारची चूक होती या अपघातामध्ये, ते साफ खोटं ठरलंय. हा अपघात चुकीचे सिग्नल भेटल्यामुळे मालगाडीला झाला होता हे स्पष्ट झालंय. तसेच अपघाताच्या शेवटच्या 5 मिनिटांमध्ये जवळपास 10 वेळा अनिल कुमार यांनी त्यांच्या मालगाडीची स्पीड 78 किलोमीटर पर आवरहून 40 किलोमीटर पर आवर करण्याचा प्रयत्न केला, पण ते त्या मालगाडीला रोखू शकले नाही, कारण चुकीचे सिग्नल त्यांना देण्यात आले होते त्या रूटने जाण्यासाठी. त्यामुळे आता एवढं क्लिअर झालंय की अनिल कुमार या लोको पायलटची बिलकुल चूक नव्हती आणि त्यांच्या पत्नीने सुद्धा एक स्टेटमेंट दिलंय की आता तरी त्यांच्या आत्म्याला शांती पोहोचेल, कुणीही त्यांना आता ब्लेम करू शकणार नाही. आपल्या भारतामध्ये एखादी घटना घडली तर एकमेकांना ब्लेम करणे, कोणत्याही मृत व्यक्तीला ब्लेम करणे हे खूप सोपं झालंय. पण आता ही गोष्ट क्लिअर झाली की अनिल कुमार जे त्या मालगाडीचे चालक होते, लोको पायलट होते, जरी त्यांचा मृत्यू झाला असला तरी त्यांची यामध्ये काहीही चूक नव्हती. ही बातमी तुमच्यासमोर आणण्याचा हेतू एकच की आपल्याला अशा चांगल्या बातम्या, चांगल्या गोष्टी एकमेकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. तुम्हाला ही बातमी कशी वाटली याबद्दल तुम्हाला जास्त वाचायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक शेअर करेल, त्यावर तुम्ही जाऊन नक्की वाचू शकता. जर ही बातमी किंवा ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.